नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, झेडपी भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही परीक्षेची तयारी करता असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे चाळीस प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तरमध्ये कोणत्या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम शहात्तरमध्ये कोणत्या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अटर्नी जनरल ऑफ इंडिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, I am F म्हणजे खालीलपैकी कोणती संस्था आहे? I am F म्हणजे खालीलपैकी कोणती संस्था आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, स्वच्छ भारताचे स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य काय आहे? स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक कदम स्वच्छता की ओर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सार्वत्रिक दाता रक्तगट खालीलपैकी कोणता आहे? सार्वत्रिक दाता रक्तगट खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ओ. ओ काय आहे? सार्वत्रिक दाता रक्तगट आहे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, अलिबाग हे डॅश जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. अलिबाग हे डॅश जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रायगड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, देशातील पहिला अणु अणुविद्युत प्रकल्प डॅश डॅश येथे आहे. देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प डॅश डॅश येथे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तारापूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आसोला मेंढा हा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? आसोला मेंढा हा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चंद्रपूर या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे डॅश डॅश डिग्री सेंटीग्रेड इतके आहे. सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे डॅश डॅश डिग्री सेंटीग्रेड इतके आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सहा हजार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता आहे? सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मंगळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी डॅश डॅश असतो. कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी डॅश डॅश असतो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे द्वितीयात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, बालीमेला धरण कोणत्या राज्यात आहे? बालीमेला हे धरण कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे ओरिसा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. आताचं काय आहे मित्रांनो? ओडिसा आहे. पहिलं काय होतं? ओरिसा. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. Next, the problem of rupee हा ग्रंथ कोणाचा ग्रंथ आहे? The problem of rupee हा कोणाचा ग्रंथ आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डॉक्टर आंबेडकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पंडुम हा कशाचा प्रकार आहे? पंडुम हा कशाचा प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सन. काय आहे? सनचा प्रकार आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, धोलकाल धोलकाल गणेशांची मूर्ती पर्वतावरील मूर्ती कोणत्या राज्यात आहे? धोलकाल गणेशाची पर्वतावरील मूर्ती कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे छत्तीसगड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, त्रिकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? त्रिकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इंद्रावती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जगन्नाथ हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? जगन्नाथ हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अनुनासिक संधी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारत सरकारने कोणाच्या जागी नीती आयोगाची स्थापना केली आहे? भारत सरकारने कोणाच्या जागी नीती आयोगाची स्थापना केलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नियोजन आयोग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॅश वृत्तपत्र सुरू केले सन एकोणीसशे सत्तावीस साली, म्हणजे कोणते वृत्तपत्र सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार सॉरी ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे समता. समता काय आहे? हे वृत्तपत्र सुरू केलं आहे आणि कधी केलं आहे? सन एकोणीसशे सत्तावीस साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, अक्षय कुमार काळे हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? अक्षय कुमार काळे हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे साहित्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra राज्यात तुळशीवन कोठे उभारण्यात येत आहे? maharashtra राज्यात तुळशीवन कोठे उभारण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंढरपूर या ठिकाणी तुळशीवन हे वनक्षेत्र उभारण्यात येत आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोल्हापूरच्या हेमल इंगळे या युवतीने कोणती स्पर्धा जिंकलेली आहे? कोल्हापूरच्या हेमल इंगळे या युवतीने कोणती स्पर्धा जिंकलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मिस अर्थ इंडिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra त केवळ महिलांसाठी देण्यात आलेली बस सुविधेचे नाव काय आहे? maharashtra त केवळ महिलांसाठी देण्यात आलेली बस सुविधेचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेजस्विनी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
नेक्स्ट, लांबीनुसार जगातील सर्वात मोठी नदीचे नाव काय आहे? लांबीनुसार जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नाईल. नाईल काय आहे? जगातील सर्वात जास्त लांबीची नदी आहे. नेक्स्ट, लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्र सुरू केली? लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्र सुरू केलेली आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे केसरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, इस्रायलच्या गुप्तहेर संस्थेचे नाव काय आहे? इस्रायलच्या गुप्तहेर गुप्तहेर सं संस्थेचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मोसाद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, एक किलो बाईट म्हणजे किती? एक किलो बाईट म्हणजे किती? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एक हजार चोवीस बाईट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे यवतमाळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, असहकार आंदोलन एकोणीसशे वीस साली कुठल्या अधिवेशनातून सुरू झाले? असहकार आंदोलन एकोणीसशे वीस साली कुठल्या अधिवेशनातून सुरू झालेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मुंबई हे आपलं करेक्ट आन्सर होईल. Next, Maharashtra C I D मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्राचे सी आय डी मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पुणे या ठिकाणी महाराष्ट्राचे सी आय डीचे मुख्य ठिकाण आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, गाविलगड कि गाविलगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? गाविलगड किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अमरावती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पोलीस पाटील यांची निवड निवड नेमणूक कोण करतो? पोलीस पाटील यांची नेमणूक कोण करतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तहसीलदार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, अकलेचा कांदा. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मूर्ख मनुष्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, उंबराचे फूल म्हणजे काय? उंबराचे फूल म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दुर्मिळ वस्तू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सर्वदा हे कोणते क्रियाविशेषण अवयव आहे? सर्वदा हे कोणते क्रियाविशेषण अवयव आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कालवाचक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, नागराज मंजुळे या दिग्दर्शका दिग्दर्शका खालीलपैकी कोणता चित्रपट चित्रपट नाही? नागराज मंजुळे यांचा दिग्दर्शकाचा खालीलपैकी कोणता चित्रपट नाही? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दुनियादारी हा चित्रपट नाही. बाकी सैराट, फॅन्ड्री आणि पिस्तुल्या हा आहे, पण दुनियादारी हा नाही. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सतीश धवन अवकाश केंद्र श्री हरिकोटा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? सतीश धवन अवकाश केंद्र श्रीहरिकोटा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आंध्र प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पिसाचा झुलता मनोरा कोणत्या देशात स्थित आहे? पिसाचा झुलता झुकता मनोरा कोणत्या देशात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इटली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विज्ञान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, विश्वमोहन भट कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? विश्वमोहन भट कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संगीत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मुस्लिम धर्मियांचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशात आहे? मुस्लिम धर्मियांचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशात आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सौदी अरेबिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.